नमस्कार मंडळी, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, जीजीने रुजितासाठी पोहे आणलेले असतात. तर ते पोह्यांची टेस्ट तिला फारच आवडते आणि ती म्हणत असते की जीजी अगं तुला काय सांगू, मी ही टेस्ट किती मिस करत होते. एकतर माझ्या सासरी मला माझ्या सासूच्या हातचं खावं लागतं, नाही तर माझ्या हातचं खावं लागतं आणि माझ्या सासूच्या हातचं खाणं म्हणजे अरे बापरे. तेव्हा जीजी म्हणत असते की खबरदार सासूला नाव ठेवशील, सासू शेवटी आपली आईच असते. रुजिता म्हणते की बरं ठीक आहे बाई, नाही नाव ठेवत मी. जीजी आता रुजितासाठी सरबत आणण्यासाठी गेलेली असते. त्यानंतर इकडे शशिकला स्वतःशीच म्हणत असते की काय दिवस आले, ह्या पोरीला तर तिची आई बाजूला राहिली आणि तिच्या जीजीचीच जास्त काळजी पडली आहे. इथं तिच्यासाठी एवढं डेकोरेशन वगैरे करून ठेवलं, एकदाही बघितलं नाही आणि गेली वरती तिला भेटायला. इकडे राया त्याच्या पंटर लोकांना आता प्लॅन समजावून सांगत असतो, कारण एका बिझनेसमॅनच्या बायकोला त्यांना किडनॅप करायचं असतं, जेणेकरून तो बिझनेसमॅन अण्णांवर टाकलेली केस मागे घेईल आणि पेपर्सवर सह्या देखील करेल. तर रायाने पूर्ण प्लॅन आखलेला असतो की कशा प्रकारे सगळं काही घडून आणायचं आहे. रायाने डिफिकल्टला सांगितलेलं असतं की डिफिकल्ट, तुला एक गोष्ट करायची आहे, तुला ही रक्ताच्या रंगाची जी बॅग आहे ती तुझ्याजवळ ठेवायची आहे आणि मुद्दाम आता जेव्हा ती बिझनेसमॅनची बायको येईल तिच्या गाडीला तुला धडकायचं आहे आणि ती बॅग फोडायची आहे, जेणेकरून तुझ्या अंगावर रक्त पडेल आणि तिला समजेल की तू खूपच जास्त घायाळ झालाय. बाकीचे लोक तिथे जमा करण्याचं काम दुसऱ्या दोन मुलांचं असतं. ते दोन मुलं बाकीच्या लोकांना जमा करणार असतात, गाजावाजा करणार असतात, जेणेकरून आता सर्व लोक त्या बाईला बोलतील आणि मग त्यामुळे सर्वजण आता तिला फोर्स करतील की तुम्हालाच आता ह्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. आणि मग एकदा डिफिकल्टला जर त्या बाईच्या गाडीमध्ये टाकलं तर आपण आपला प्लॅन सुरू करायचा. त्या बाईच्या डोक्याला गन लावायची आणि तिला धमकवायचं, तिला सांगायचं की तुझ्या नवऱ्याला आत्ताच्या आत्ता सांग की केस मागे घे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जमिनीच्या पेपर्सवर सह्या देखील कर. तर हा रायाचा प्लॅन असतो. रायाने हा प्लॅन त्याच्या मित्रांना समजावून सांगितलेला असतो आणि त्याच्या मित्रांना सुद्धा हा प्लॅन फारच आवडलेला असतो. तर इकडे जीजी बसलेली असताना मंजू तिला म्हणत असते की जीजी, आपण एक काम करायचं का, आपण रुजिताच्या डोहाळे जेवणाला जायचं का? आणि तिच्या डोहाळे जेवणाला जायचं म्हटल्यावर आपल्याला तिच्यासाठी एखादं गिफ्ट तर घ्यावंच लागेल. जीजी म्हणते की हो गं, तू तिच्यासाठी गिफ्ट घे, परंतु तुला माहिती आहे ना तुझ्या काकूने तर काय आपल्याला आमंत्रण दिलेलं नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणत असते की अगं जीजी, तू कशाला तिच्या गोष्टींचं एवढं लक्ष देतीये आणि तिने नसेल आमंत्रण दिलं तरी घरच्या लोकांना थोडीच आमंत्रण लागतं आणि तसंही आपण तिच्यासाठी नाही तर रुजितासाठी जातोय. तुला माहिती आहे ना की रुजिताचा आपल्यावर किती जीव आहे आणि मग जर आपण तिच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाला नाही गेलो तर तिला फार वाईट वाटेल ना. तेव्हा जीजी म्हणते हो बाई, तू कोणाचं ऐकणार नाही आहेस आणि तू तुझा चांगुलपणा देखील कधी सोडणार नाही आहेस.
इकडे राया आता त्याच्या मित्रांना म्हणत असतो की आपण उद्याच्या प्लॅनची सुरुवात आजच करूयात, म्हणजे फोन वगैरे स्टार्ट करूयात. तर डिफिकल्टकडे आता तो बिझनेसवाला बाईचा नंबर मागतो आणि तो म्हणत असतो की दे बरं तिचा नंबर. आता डिफिकल्टला असं वाटतं की पोरीचा नंबर म्हटल्यावर राया भाऊ त्या ओढणीवाल्या पोरीचा नंबर मागत असेल आणि मग डिफिकल्ट आता रायाला देतो मंजिरीचा नंबर. त्याचवेळी जीजी ही मंजूकडे आलेली असते आणि मंजूला ती म्हणत असते, सकाळपासून ह्या प्लंबरला बोलावलंय, परंतु आता दिवस मावळत आला तरी हा प्लंबर काय अजून आलेला नाही, काय करायचं ह्या प्लंबरचं? मंजू म्हणत असते की तू टेन्शन नको घेऊ, थांब मी त्याला फोन करून सांगते. आणि तितक्यातच आता रायाचा फोन मंजूला आलेला असतो. तर मंजू विचार करते की हा त्याचाच फोन असणार आहे प्लंबरचा, आता मला सांगेल की मी येणार नाही म्हणून, थांब मी त्याला चांगलीच झाप. असं म्हणून मंजूने आता रायाचा फोन उचललेला असतो आणि राया काही बोलण्याच्या आतच मंजू सुरू झालेली असते आणि मंजू त्याला म्हणत असते की काय रे, तुला कळत नाही का, किती वेळा तुला सांगितलं की घरी ये घरी ये म्हणून, तरी तू काय येत नाही आणि आता तुला यायचं नाही म्हणूनच तू कॉल केलाय ना. तर राया म्हणत असतो की ए कोण बोलतीयस तू? मंजू म्हणते की कोण बोलतीये म्हणजे, तुला एवढ्या वेळा कॉल करायचं, तुला एवढ्या वेळा सांगायचं की ते नळाचं काम करून दे, तरी तुला ते काम करून द्यायचं नाही आहे वाटतं. तर मंजू अशा प्रकारे रायाला खूप बोलत असते आणि रायाला ती काही बोलूनच देत नसते आणि म्हणत असते की तुमच्यासारखे प्लंबर लोक आहे ना, हे असेच असतात, काम सांगितलं की तुम्ही कधीही ऐकणार नाही. असं म्हणून आता मंजूने फोन ठेवलेला असतो आणि फोन ठेवता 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 तिने सांगितलेलं असतं की आज रात्रीपर्यंत तू आमच्या घरी पाहिजे आणि आमचा नळ आम्हाला ठीक करून हवा आहे. तर रायालाही मोठा प्रश्न पडलेला असतो की आता ह्या पोरीसमोर काय बोलायचं. राया खूप चिडचिड करत असतो आणि म्हणत असतो की कोण पोरगी होती आणि मला तर ती प्लंबरच बोलली, हा नक्की कोणाचा नंबर दिला डिफिकल्ट तू? तेव्हा डिफिकल्ट म्हणतो की त्या ओढणीवाल्या पोरीचा. तर राया म्हणतो की म्हणजे मिस फायरचा नंबर होता तर हा. तरी म्हटलं की कोणाची एवढी हिंमत झाली मला असं बोलण्याची. आणि राया आता डिफिकल्टलाच बोलू लागतो की तुला कुठल्या पोरीचा नंबर मागितला होता मी, ती बिझनेसवाली जी बाई येणार आहे तिचा नंबर मागितला होता, सकाळपासून आपला तोच विषय चाललाय ना, मग त्या मिस फायरचा नंबर कशाला दिलास तू? डिफिकल्ट म्हणतो की भाऊ चुकलं माझं. आणि मग दुसऱ्या खिशातून आता चिठ्ठी काढून त्या पोरीचा नंबर आता रायाला त्याने दिलेला असतो. तर दुसरीकडे रुजुता आता जिजीला भेटल्यानंतर तिच्या आईला भेटायला गेलेली असते. तर तिची आई म्हणत असते की नमस्कार, आलात का तुम्ही? रुजुता म्हणत असते की अगं आई असं काय बोलतीयस तू? तेव्हा शशिकला म्हणत असते की मग कसं बोलणार मी, तुला तर तुझ्या आईची काही कदरच नाही आहे, एवढं सगळं करून ठेवलं आहे तरीसुद्धा तुला काही कदर नाही, तुला कदर तर तुझ्या जिजीचीच पडली आहे, आली आणि लगेच बोंबलत गेली वरती जिना चढून, काय गरज होती तुला जिनावर चढून जायची? तेव्हा रुजिता म्हणत असते की आई हे बघ, तू प्लीज आता मंजूला आणि जिजीला काही बोलू नकोस. शशिकला म्हणत असते की हो बाई, त्यांना कशाला बोलू मी, त्या तुझ्या जीवाच्या आहे ना आणि मी कुठे तुझी जीवाची आहे, असं म्हणून शशिकला रुसून बसते. तर इश्की रुजिताला आता खुणावते आणि सांगते की काही करून तू आईला म्हणव. आणि मग रुजिता आता आईजवळ बसते आणि तिला म्हणत असते की अगं मम्मी तू किती छान डेकोरेशन केलं आहे गं, मला फार आवडलं आहे. तर शशिकला म्हणते की तुला आवडलं आहे ना, मला माहीत होतं तुला आवडणार आहे. आणि मग ती लगेचच आता तिच्याशी बोलू लागते.
इकडे रुजिताच्या डोहाळे जेवणासाठी मंजिरी आता तिच्यासाठी साडी घ्यायला निघालेली असते. जिजीला ती सांगत असते की आता ती घरामध्ये नाही आहे तर पटकन तिच्यासाठी साडी घेऊन येते, नाहीतर ती मला कुठेच जाऊ देणार नाही. तेव्हा जिजी म्हणते की हो ठीक आहे, छान अशी एखादी साडी तिच्यासाठी निवडून आण. मंजू आता तिथून निघून गेलेली असते. तर जेव्हा हॉलमध्ये शशिकला येते तेव्हा हॉलमध्ये छान डेकोरेशन केलेलं असतं आणि ते बघून ती म्हणत असते की आज माझं घर किती लखलख लखलख करतंय, परंतु फक्त एकच गोष्टीची कमी आहे, तो म्हणजे हा डाग. तर तिच्या सासऱ्याची खुर्ची तिथे ठेवलेली असते आणि शशिकलाला ती नको असते. नोकराला ती सांगत असते की ही खुर्ची घे आणि बाहेर नेऊन ठेव, नाही तर कुठेही नेऊन ठेव, परंतु या घरामध्ये ही खुर्ची दिसली नाही पाहिजे, ही उगाचच माझं डेकोरेशनची शोभा घालवते. आता तितक्यात तिथे जिजी येते आणि म्हणते की खुर्ची कुठेही हलवायची नाही. शशिकला म्हणत असते की तुझा काय संबंध या सगळ्याशी? जिजी म्हणत असते की हे बघ, काही झालं तरी ती आपल्या सासऱ्यांची आठवण आहे, आपले सासरे याच खुर्चीवर बसायचे, त्यांची आठवण आहे आणि त्यांची आठवण मी तुला नेऊ देणार नाही. शशिकला म्हणत असते की ही खुर्ची तर बाहेर जाणारच, हे डेकोरेशनमध्ये माझी शोभा नाही घालवायला पाहिजे आणि तुला असं वाटत असेल की मी ही खुर्ची इथे ठेवावी तर तुला मला याचं 500 रुपये भाडं द्यावं लागेल. जिजी म्हणते की ठीक आहे, मी तुला 500 रुपये भाडं देते, परंतु खुर्ची इथून कुठेही हलली नाही पाहिजे. शशिकला म्हणत असते की ठीक आहे, मी ही खुर्ची इथे ठेवेल, परंतु याचं मला 500 रुपये भाडं लागेल. तू मला 500 रुपये भाडं दे तर आणि तरच मी ही खुर्ची इथे ठेवेल. तर जिजी म्हणत असते की ठीक आहे बाई, मी तुला देते 500 रुपये, परंतु ह्या खुर्चीला तू हात नाही लावायचा. मामांजींची ही शेवटची आठवण आहे आणि ही मला जपून ठेवायची आहे. आणि शशिकला, देव सगळं बघतोय ग, त्यालाही तुझं वागणं खटकत असेल, परंतु तुझी अजून वेळ आलेली नाही आहे, वेळेला सगळ्या गोष्टींचा हिसाब हा होतच असतो, असं म्हणून जिजी तिच्या हातामध्ये 500 रुपये टेकवते आणि तिथून निघून जाते. तर राया आणि रायाचे सर्व मित्र वेषांतर करून आलेले असतात. रायाने एका पंजाबी मुलाचा वेश धारण केलेला असतो, तर डिफिकल्टने एका म्हाताऱ्या माणसाचा वेश धारण केलेला असतो. सर्वजण आता प्लॅनला सुरुवात करत असतात. रायाला साडीच्या दुकानामध्ये लपायचं असतं. राया आता साडीच्या दुकानामध्ये जातो आणि साडीच्या दुकानाचा मालक तिथे असतो. राया त्याला धमकावतो आणि दुकानातून काढून देतो आणि म्हणत असतो की पुढच्या 1 तासासाठी तू दुकानात यायचं नाही. राया आता दुकानामध्ये असतो आणि त्याच दुकानामध्ये मंजिरी आता साडी घेण्यासाठी आलेली असते. दुकानाचा मालक बाहेरच उभा असतो आणि मंजिरीला खानाखुणा करून सांगत असतो की त्या दाढीवाल्या माणसासमोर तू जाऊ नकोस आणि त्याच्याकडनं साडीही घेऊ नकोस. तर मंजिरीला त्याचं बोलणं काही कळत नाही आणि मंजिरी म्हणत असते की बहुतेक हा मुकाच असेल, जाऊ दे. आणि असं म्हणून मंजिरी आतमध्ये जाते आणि मंजिरी म्हणते की पाजी जरा साड्या दाखवा ना चांगल्या. तर आता मंजिरीला समोर बघून राया डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो की ही मिस फायर इथं काय करते, आता तर माझं पूर्ण डोकं खाणार आहे ही. आणि तो विचारतो की तुम्ही काय करता इथे? तेव्हा मंजिरी म्हणते की काय करताय म्हणजे साड्या घ्यायला आले मी, मला साड्या घ्यायच्या आहे. तर आता राया विचार करतो की जर मी आता वेगळं काही वागलो तर हिला संशय येईल, त्यामुळे आता हिच्या मनासारखंच मला वागावं लागेल. आता साड्या दाखवत असतो आणि म्हणत असतो की बघा तुम्हाला कुठली साडी आवडते.
तर आता मंजिरीसुद्धा साड्या बघत असते आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की जी बिझनेसमॅनची बायको असते ती आता गाडी घेऊन आलेली असते आणि त्याचवेळी डिफिकल्ट हा तिच्या गाडीसमोर जातो आणि मुद्दाम ॲक्सिडेंट झाल्याचं नाटक करतो. त्याच्या हातामध्ये असलेली लाल रंगाची पिशवी तो आता त्याच्या छातीवर फोड, जेणेकरून त्याच्या शर्टवर पूर्णपणे रक्त सांडलेलं असतं आणि मोठा सीन आता तो क्रिएट करतो. ॲक्सिडेंट बघितल्यावर आता मंजिरीसुद्धा बाहेर आलेली असते. मंजिरी आता त्या बिझनेसवाल्याच्या बायकोसोबत बोलत असते आणि म्हणत असते की अहो काकू, जरा हळू चालवायची ना गाडी, बघा ना त्या बिचाऱ्या आजोबांना किती लागलंय. रायाला मोठा प्रश्न पडलेला असतो की आता ही मिस फायर तिथे कशाला कडमडली आहे. मंजिरी शशिकलाला म्हणत असते की मी आपल्या रुजूसाठी एक छान साडी आणली आहे. शशिकला म्हणत असते की जिथे तुझी सावली नको म्हणते तिथे तुझं हे गिफ्ट ठेवून काय करू, असं म्हणून आता मंजूने आणलेली साडी शशिकला फेक. जीजीसमोर शशिकलाने साडी फेकलेली असते, त्यामुळे जीजीलाही फार वाईट वाटतं आणि मंजूला देखील. तर मित्रांनो, असेच येड लागलं प्रेमाचं या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.